S N news बातमीपत्र सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक त्र्याऐंशी शून्य आठ सेहेचाळीस अकरा अकरा, एक्क्याण्णव पंच्याहत्तर तेवीस सदुसष्ट शून्य आठ.
मिशन बिगिन अगेन असा नारा देत राज्य शासनाच्या आदेशानुसार सोमवारपासून अनेक व्यवसाय सुरू करण्यास परवानगी दिल्याने पोलीस प्रशासनावरील ताण वाढण्याची शक्यता घेता ग्रामीण भागात पोलीस प्रशासनाच्या वतीने नेमण्यात आलेल्या पोलीस पाटील यांची बैठक मंगळवार दिनांक एक जून रोजी सिन्नर पंचायत समितीच्या सभागृहात पोलीस निरीक्षक साहेबराव पाटील यांच्या नेतृत्वाखाली संपन्न झाली. सिन्नर तालुक्यात आढळून येणाऱ्या कोरोनाग्रस्त रुग्णांची संख्या पाहता तसेच राज्य शासनाने सोमवारपासून अजून काही व्यवहार सुरू करण्यास परवानगी दिल्याने पोलीस प्रशासनावरील वाढणारा ताण पाहता तालुक्यातील पोलीस पाटलांना ॲक्टिव्ह मोडमध्ये आणण्यासाठी मंगळवार दिनांक नऊ जून रोजी सर्व तालुक्यातील पोलीस पाटलांची एक बैठक पोलीस निरीक्षक साहेबराव पाटील यांनी आयोजित केली होती. त्यात बाहेर गावातून येणाऱ्या नागरिकांना होम क्वारंटाईन सेंटरला क्वारंटाईन करणे तसेच लक्षणे आढळलेल्या नागरिकांना तात्काळ उपजिल्हा रुग्णालयात उपचारार्थ दाखल करण्याबाबत सर्वांना सूचना देण्यात आल्या.
मेडिकल करून घ्या आणि तो आला की त्याला क्वारंटाईनच ठेवा. घरामध्ये शिरू देऊ नका, त्यांच्या घरामध्ये बी नाही, गावामध्ये बी नाही, बाहेरच ठेवा त्याला. हे एक लक्षात ठेवा, कारण ते बंद करता येणार नाही आपल्याला. भाजीपाला भाजीपाला पोहोचवणं जरुरीच आहे मुंबईला, परंतु त्या माणसाला सांगा की तू वेगळाच राहायचा सर्वांमधून, तुमच्या घरामध्ये बी जायचं नाही, गावामध्ये बी यायचं नाही. एक तर त्याला त्याची व्यवस्था करा शाळेमध्ये कुठेतरी, असं काही असेल तर त्याची व्यवस्था करा. घरून डबा जाईल, तिथं जेवण करेल तो, परंतु त्याला गावामध्ये शिरू देऊ नका. अजून काय करून कुठं त्याच्या गाडी त्याची तिथे येणार नाही, त्याच्यामध्ये माणसं येतील, तर माणसाला आपण क्वारंटाईन करतो तर गाडी सुद्धा फवारून घ्यायला पाहिजे, कारण ती गाडी दुसऱ्याने हाताळली तर त्याच्यापासून होऊ शकतो.
या बैठकीनंतर सिन्नर शहरातून एक जनजागृती रॅली काढण्यात येऊन ध्वनिक्षेपकाद्वारे सूचना करण्यात आल्या व सर्व दुकानांमध्ये शारीरिक अंतर राखणे व नियमांचे पालन करावे अशा सूचनाही या जनजागृती रॅलीद्वारे करण्यात आल्या. या संचलनात पोलीस पाटील व सिन्नर पोलीस कर्मचारी यांनी सहभाग घेतला होता. सिन्नर पंचायत समितीपासून या जनजागृतीपर संचलनास सुरुवात करण्यात आली. या रॅलीत विविध सूचना फलक हाती घेऊन पोलीस पाटील यांनी आपला सहभाग नोंदवला. ही रॅली खडकपुरा, गंगावेस, लाल चौक, नाशिक वेस, कामगार चौक, जनता विद्यालय, महात्मा फुले पुतळा, नेहरू चौक, नवापूल, गणेशपेठ, छत्रपती शिवाजी महाराज चौक, तानाजी चौक, काजीपुरा, लोंढी गल्ली, वावीवेस, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याहून सिन्नर पोलीस ठाण्यात या रॅलीचा समारोप करण्यात आला. यावेळी पोलीस निरीक्षक साहेबराव पाटील यांनी या संचलनाबाबत अधिक माहिती दिली. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
आज रोजी कोरोना महामारीच्या निमित्तानं पोलीस पाटलांची मीटिंग बोलवण्यात आलेली होती. पोलीस पाटलांना आपल्या ज्या गाईडलाईन्स आहेत त्या संदर्भामध्ये व्यवस्थित सूचना देण्यात आलेल्या आहेत, त्यांना मार्गदर्शन करण्यात आलेले आहे आणि शासनाने जे दिलेले सूचना आहेत, गाईडलाईन्स आहेत, त्याप्रमाणे काम करण्यासाठी त्यांना सांगण्यात आलेलं आहे. आणि त्यांनी ग्रामसेवक, तलाठी, सरपंच, उपसरपंच यांना एकत्रित राहून गावामध्ये काम करायचं आहे. गावामध्ये कोणतेही मुंबईवरून, पुण्यावरून, इतर ठिकाणावरून जे लोक येत असतील त्यांना तात्काळ आरोग्य अधिकारी यांच्याशी संपर्क साधून त्यांची मेडिकल करून घेण्याबाबत सूचना दिलेल्या आहेत. त्याचप्रमाणे मेडिकल झाल्यानंतर त्यांना चौदा दिवस क्वारंटाईन करण्यासाठी सूचना देण्यात आलेल्या आहेत. त्यांच्या घरामध्ये रूम एक असेल वेगळी तर त्या वेगळ्या रूममध्ये त्यांना क्वारंटाईन करण्यास सांगितलं आहे. परंतु ज्याच्याकडे काही व्यवस्था नसेल त्याच्यासाठी मराठी शाळेमध्ये त्यांना क्वारंटाईन करून त्यांच्या घरून डबे आणून देण्यासाठी त्यांना सूचना देण्यात आलेल्या आहेत आणि त्यांच्यावर लक्ष ठेवण्याला सांगितलेलं आहे. गावामध्ये अशा प्रकारचे कोणतेही वातावरण खराब होणार नाही याबाबत दक्षता घेण्यासाठी व फवारणी करण्यासाठी सर्वांना सूचना देण्यात आलेल्या आहेत. त्याचप्रमाणे आज रोजी सिन्नर शहरामध्ये रूट मार्च करण्यात आला. त्या रूट मार्चमध्ये देखील ज्या गाईडलाईन्स आहेत त्याप्रमाणेच लोकांनी वागायचं आहे. मोठ्या प्रमाणात जी गर्दी होते ती होऊ नये याकरिता आम्ही आज रूट मार्च काढला आणि जे लोक याची काळजी घेत नाही, जे अंतर जे मेंटेन करायला पाहिजे ते मेन मेंटेन करत नाही, त्यासाठी आज सर्वांना सूचना दिलेल्या आहेत. मास्क कंपल्सरी आहे हे सांगण्यात आलेलं आहे. त्याचप्रमाणे शासनाच्या गाईडलाईन्सप्रमाणे दुकाने नऊ ते पाचपर्यंत उघडे राहतील, त्यानंतर उघडे राहिल्यास त्याच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात याबाबत सूचना देण्यात आलेल्या आहेत आणि सर्वांना अवगत करण्यात आलेले आहे. लहान मुलं आणि म्हातारे माणसं यांना विनाकारण कोणत्याही परिस्थितीमध्ये बाहेर निघू देऊ नये आणि विनाकारण कोणीही बाईकवर किंवा इकडे तिकडे फिरू नये याबाबत आम्ही पी ए सिस्टीमवर त्यांना सूचना दिलेल्या आहेत आणि त्यासाठीच आम्ही आजचा रूट मार्च काढलेला होता. रूट मार्चमध्ये आम्ही वेगवेगळ्या प्रकारचे फलक देखील दिलेले होते. सर्व लोकांना विनंती करून कायदेशीर कारवाई करण्याबाबत आम्ही सूचना दिलेल्या आहेत आणि विनंती करून त्यांना उपाययोजनांच्या बाबतीमध्ये अवगत केलेलं आहे, त्याप्रमाणे वागणूक ठेवण्याबाबत त्यांना सम समज देण्यात आलेली आहे.
महाराष्ट्रामध्ये जास्त प्रादुर्भाव कोरोना विषाणूचा आहे. त्यात नाशिक जिल्हा, मालेगाव, त्यात ग्रामीण भागामध्ये देखील सिन्नर तालुक्यामध्ये दिवसेंदिवस कोरोना विषाणूचे रुग्ण आढळून येत आहेत. त्यामुळे सर्व नागरिक खबरदारी घेतील, स्वतःची काळजी घेतील. मुद्दाम किंवा किरकोळ कामासाठी कोणीही घराच्या बाहेर पडणार नाही. संध्याकाळी सकाळी नऊ ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत दुकाने चालू राहतील. पाच नंतर कोणतेही दुकान चालू दिसणार नाही. Hello hello.
विनाकारण रोडवर रस्त्यावर कोणी फिरणार नाही. विदाऊट मास्क कोणी रोडवर रस्त्यावर फिरणार नाही, बाहेर पडणार नाही. सर्व नागरिक सहकार्य करतील, प्रतिसाद देतील. घरातील काही किरकोळ कामासाठी कोणी घराच्या बाहेर पडणार नाही. असं करू नका. दिलेल्या वेळेमध्ये सर्व दुकान बंद होतील. नऊ आहेत. कोरोना विषाणूचा रुग्ण सर्वाधिक आढळले आहेत. त्यात आपल्या नाशिक जिल्ह्यामध्ये मालेगाव, नाशिक शहर तसेच सिन्नर तालुका, सिन्नर तालुक्यातील ग्रामीण भागामध्ये दिवसेंदिवस पेशंट वाढत चाललेले आहेत. त्यामुळे पाहिजे आरोग्याची आपल्या काळजी घेतली पाहिजे. कोणी विदाऊट मास्क रोडवर रस्त्यावर फिरणार नाही. सिन्नर तालुक्यात ग्रामीण भागात तसंच सिन्नर शहरात देखील खबरदारी घेणं गरजेचं आहे, काळजी घेणं गरजेचं आहे. विनाकारण दुकानात गर्दी करायची नाही अजिबात. जो कोणी.
यावेळी सिन्नर शहरातील व्यापारी वर्गाला पोलीस निरीक्षक साहेबराव पाटील यांनी आवाहन करताना पाच वाजेनंतर दुकाने सुरू ठेवल्यास कायदेशीर कारवाईचा इशारा दिला. त्यात प्रामुख्याने मटण व्यावसायिक नियमांचे उल्लंघन करीत असल्याकडेही त्यांनी लक्ष वेधले.
काही लोकांकडून अशा तक्रारी आलेल्या आहेत की चोरून लपून काही दुकाने चालू ठेवतात, जसे की मटण दुकानवाले काही दुसऱ्या ठिकाणी चालू करतात आणि लोकांना ते मटण देत राहतात. त्याचप्रमाणे गावातील काही दुकानदार देखील चोरून लपून दुकाने चालू करण्याच्या बाबतच्या माझ्याकडे तक्रारी आलेल्या आहेत. त्या सर्व लोकांना मी सूचना देतो की कोणीही चोरून लपून असं दुकान चालू करू नये, पाच वाजेपर्यंत चालू ठेवावं आणि त्याचप्रमाणे दुकानामध्ये कोणत्याही प्रमाणात जास्त गर्दी होणार नाही, अंतर मेंटेन केलं जाईल आणि पार्किंगची व्यवस्था केली जाईल याबाबत त्यांना सूचना देण्यात आलेल्या आहेत. आणि हे जर कोणी पाळत नसेल तर त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात येतील याबाबत त्यांना अवगत करण्यात आलेलं आहे.